श्रोतेहो नमस्कार. थेट संवाद या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. मागच्या शनिवारी थेट संवाद या कार्यक्रमात आपण ऐकलात हिंदी महासागरीय क्षेत्रात भारतीय नौसेना याविषयी भारतीय नौदलाचे निवृत्त Vice Admiral Sunil Bhokare यांच्याशी Bhavesh Brahmankar आणि कार्यक्रमाचे सादरकर्ते शैलेश माळोदे यांनी साधलेल्या संवादाचा पूर्वार्ध. आजच्या कार्यक्रमात ऐकूया याच संवादाचा उत्तरार्ध.
श्रोतेहो नमस्कार. थेट संवाद कार्यक्रमाच्या आजच्या भागामध्ये आपण चर्चा पुढे नेणार आहोत ती आपल्या भारताच्या आजूबाजूला पसरलेल्या हिंदी महासागराच्या अनुषंगाने, आणि यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत भारतीय नौदलाचे retired Vice Admiral Sunil Bhokare sir, आणि त्यांच्याशी मी म्हणजे शैलेश माळोदे आणि माझे सहकारी Bhavesh Brahmankar हे दोघंही चर्चा करत आहोत. आणि त्यातून मागच्या शनिवारी जेव्हा आपण पूर्वार्धामध्ये या मुलाखतीच्या थांबलो होतो तेव्हा आपल्याला अंदाज आलेला होता की India has arrived in Indian Ocean region. भारताचा प्रभाव क्षेत्र जगाने देखील आता या मान्य करायला सुरुवात केलेली आहे जागतिक पातळीवरच्या राजकारणाच्या दृष्टीने विचार करता, आणि तीच बाब हिंदी महासागरीय क्षेत्रात देखील लागू होते आहे. आणि म्हणूनच या अनुषंगाने आपण भोकरे सरांबरोबरची चर्चा पुढे नेणार आहोत. भारताचा वाढता प्रभाव लक्षात घेता चीन देखील काही कमी नाही हे दाखवण्यासाठी या क्षेत्रामध्ये मोठी लुडबुड करत आहे. तर या चीनचा जो वाढता प्रभाव दिसतोय त्या अनुषंगाने भावेश, तू प्रश्न विचारावा.
सर, चीनचा जो वाढता प्रभाव आहे इंडियन ओशन रिजन मधला स्पेसिफिक, त्याच्यासाठी आपल्याकडे एक चांगलं अस्त्र आहे, तर ते म्हणजे संयुक्त सराव, की जो आपण इंडियन नेव्ही वेगवेगळ्या देशांबरोबर जो इंडियन ओशन रिजन मध्ये पर्टिक्युलरली करत असतो. आणि अंदमान निकोबारमध्ये पण असाच पद्धतीचा एक सराव झाला होता आणि त्याची लिडरशिप आपल्याकडे होती. तो सराव नेमका काय होता आणि अशा पद्धतीच्या जॉईंट एक्झरसाइज का महत्वाच्या आहे स्ट्रॅटेजिक पॉईंट ऑफ व्ह्यूने, आणि त्यातून इंडियन नेव्हीला काय मिळतं आणि इतर देशांच्या ज्या नेव्ही आहेत त्यांना त्याच्यामधून नेमकं काय मिळतं, आपण त्याच्याकडे कसं बघता?
बऱ्याच वेळेला आम्ही जॉईंट एक्सरसाइज करतो. बरेच लोक विचारतात याचा उद्देश काय आहे. इव्हन आपण ओमान सारख्या देशाबरोबर एक जॉईंट एक्सरसाइज करतो, आपण छोट्या छोट्या नेव्हीजसाठी सुद्धा करतो, कारण की आपला हिंद महासागर इतका मोठा आहे, जर का आपल्याला कंटिन्युअसली प्रेझेन्स ठेवायचा असेल तर आपल्याला खूप मोठं नौसेना लागेल आणि that is not possible even for super powers like America to maintain such large navy.
येस yes
इतकं मोठं फ्लीट मेंटेन नाही करू शकत.
त्याकरता आपल्याला दुसऱ्या नेव्हींबरोबर एक्सरसाइज करायची सराव पाहिजे. सिम्पल थिंग म्हणजे जर का आपण दुसऱ्या देशाच्या जहाजाला भेटलो समुद्रात, त्याच्याशी आपण कम्युनिकेशन कसं एस्टॅब्लिश करायचं, त्यांचे कम्युनिकेशनचे तौर तरीके काय आहेत, हे सगळं आपल्याला माहिती पाहिजे.
ओके.
जरी समुद्र एक असला पण व्यापार करण्याचं, ऑपरेट करण्याचे तरीके वेगळे आहेत. मग ज्या वेळेला आपण दुसऱ्या देशांची एक्सरसाइज करतो, we learn from them, they learn from us. आणि बऱ्याच वेळा असतं ते जर का म्हणाले आमचं आमचं असं जहाज एक संकटात आहे, मग आम्हाला माहिती आहे, ओ जर का इंडोनेशियाचं जहाज असलं किंवा अमेरिकेचं जहाज असलं, कसं त्यांच्याशी बोलायचं, कसं त्यांच्याशी ऑपरेट करायचं, हा आमचा प्रयास नेहमी चालू असतो. असंच हे संरक्षणाच्या दृष्टीने सुद्धा काही दिवसात इंडोनेशियाची पाणबुडी बुडाली, त्यावेळेला आपल्याकडे पाणबुडीमधनं रेस्क्यू कसं करायचं ती कॅपेबिलिटी आता आली आहे. तर भारतीय नौसेना was ready to offer help. म्हणजे आपलं विमान with rescue flyover kit was ready to offer them help at short notice. तर ते सगळ्या जगाला आता कळते आणि त्याकरता इतर देशांची नेहमी एक्सरसाइज करणं फार जरुरी असतं. That is happening now. Even China has realised and that is why they also found want to, त्यांना सुद्धा इतर देशांशी संघटन बनवायचंय, त्यांच्याशी पार्टिसिपेट करायचं.
सर, अंदमानच्या एक्झरसाइज बद्दल सांगा, जे आपण लिडरशिप केली होती.
कसं असतं ना, आपल्याला तिथून इतके जहाज ट्रेस पास, त्यामुळे joint exercise with other navy is very important. त्या एरियामध्ये जर का आपल्याला जास्त हेल्प पाठवायची असेल तर खूप वेळ लागेल, कारण की चेन्नईपासून पोर्ट ब्लेअर सातशे पन्नास मैल दूर आहे. It is not like aircraft की लगेच आपण तो ट्रेसपास करू. त्यामुळे तिथे आपल्याला प्रेझेन्स ठेवणं, तिथले जे जहाज आहेत तिथे जे ऑपरेट करून एकमेकांची मदत करून, तर त्यांच्याबरोबर जॉईंट एक्सरसाइज जशी आपण मिलानने सुरुवात केली, फार महत्वाचं.
अंदमानचा सर मुद्दा निघाला. आता सध्या अंदमान परत एकदा नेव्हल बेस तयार करण्याच्या दृष्टीने गाजत आहे आणि स्ट्रॅटेजिकली अंदमानचं महत्व आहे, त्याचबरोबर अँथ्रोपॉलॉजिकली आणि इतर एन्व्हायरमेंटली सुद्धा अंदमानचं एक वेगळं महत्व आहे. तर त्या अनुषंगाने परत एकदा डिफरन्सेस ऑफ ओपिनियन पुढे क्रॉप अप होताना दिसत आहे. या संदर्भात नेव्हल ऑफिसर म्हणून, स्ट्रॅटेजिस्ट म्हणून कशा प्रकारे बघाल?
अंडमान निकोबार जर का तुम्ही लोकेशन बघितलं तर it is extension of our arms. आपण तिथून रीच वाढवू शकतो सगळ्या जगामध्ये.
हम्म.
आता जर का आपण मोठं बेस बनवलं अंडमान निकोबारमध्ये, Malacca Strait is few miles away, नंतर तिथून येतं Sunda Straits, Lombok Straits, approach to South China Sea, हे सगळं तिथून अगदी फिजिबल आहे.
हम्म.
म्हणजे जर का आपण तिथे कंटिन्युअस प्रेझेन्स ठेवलं तर आपण सगळ्या हालचाली मॉनिटर करू शकतो.
हम्म.
अजून सुद्धा आपण करतोय ते, पण थोड्याशा डिफिकल्टी येतात, कारण की आपल्याला रिसोर्सेस खूप लांबून करावे लागतात.
हम्म.
मग तिथे जर का आपण बेस एस्टॅब्लिश केला then it will be very easy for us to operate from there. आपलं रीच वाढेल आणि आपण not only tracking, आपण दुसऱ्या जगाला सुद्धा मदत करायला सोपं पडेल.
हम्म. हम्म.
इंडोनेशिया अगदी स्टोन थ्रो अवे डिस्टन्स आहे तिथून, आणि तिथे तुम्हाला माहिती it is a tsunami prone area, earthquakes होतात, अंडर वॉटर अर्थक्वेक्स होतात.
Yes,
त्यामुळे we will humanitarian H A D R जे आपण म्हणतो, humanitarian assistance and disaster relief, त्यामध्ये आपण खूप मोठा भाग घेऊ शकतो.
disaster relief. सर, आपण एच डी आरचा खूप महत्वाचा मुद्दा उपस्थित केला आणि त्याबद्दलच मला पर्टिक्युलरली विचारायचं की ज्या नेबरिंग कंट्रीज आहेत आणि पर्टिक्युलरली साऊथ एशियामध्ये आणि I O R मध्ये, इंडियन ओशन रिजनमध्ये ज्या पण कंट्रीज आहेत, प्रत्येकाला आपण मदत करतोय. आपण असं ठरवून हे करत नाहीये की हा आपल्याला भविष्यात कामात येईल म्हणून आपण त्याला मदत करतोय. भारताची भूमिका फार वेगळी. इंडियन नेव्ही आणि भारताची भूमिका नेमकी एच डी आर मध्ये कशा पद्धतीची आणि आपण कसा रोल करतोय यामध्ये?
एच ए डी आर हा एक भारतीय नौसेनाचा प्रायमरी रोल आहे. One of the not only as a fighting navy, हा एक खूप महत्वाचा रोल आम्ही प्ले करतो.
Yes
आणि त्यासाठी आमच्या स्टेप्स असे आहेत, जे जहाज समुद्रात जातं they are always ready for H A D R. माझा अनुभव सांगतो, ज्या वेळेला मी पूर्व बेडा कमांड करत होतो, when I was commanding the Eastern Fleet, त्यावेळेला आमचे जे मोठे जहाज होते आम्ही त्याला म्हणतो H A D R BRICS. म्हणजे आमच्याकडे पॅकेज असतात, कंटेनर्स लोडेड असतात आणि समजा आपल्याला वीस दिवसाची मदत करायची आहे, तीस दिवसाची मदत करायची, त्याप्रमाणे आम्ही सगळं ते इक्विपमेंट कॅरी करतो. त्याच्यामध्ये राशन्स पासून, बोट्स पासून तर जनरेटर्स पासून सगळं आम्ही कॅरी करतो. समजा कुठे सुनामी झालं, अर्थक्वेक झालं, डिझास्टर झालं, नॅचरल डिझास्टर, तर मदत करायची असली तर तिथल्या लोकांना आपण पॉवर सप्लाय करू शकतो, पाणी सप्लाय करू शकतो. We are ever ready for that. आणि त्यामुळे असं नाही की जहाज परत येईल, लोड करेल, परत जाईल मदतीला. No, there is a policy that all major ships have to be always loaded with H A D R bricks. त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. समुद्रात मध्ये मेसेज आला की लगेच आम्ही जहाज divert. This is a good step from our navy.
या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही कम्युनिकेशन्सचा पण उल्लेख केला की वेगवेगळ्या देशांबरोबर जहाजांचं पण कम्युनिकेशन, या कामासाठी रिलीफ वर्कसाठी सुद्धा कम्युनिकेशन फार महत्वाचं आहे. म्हणून नेव्हीच्या एकंदर ऑपरेशन्समध्ये कम्युनिकेशन्स आणि त्यातही अत्याधुनिक कम्युनिकेशन आणि एआयशी रिलेटेड म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सशी रिलेटेड टेक्नॉलॉजीचा वापर हा संयुक्तिक ठरतो. तर या संदर्भात इंडियन नेव्हीचं विजन कसं आहे आणि आतापर्यंत ग्रोथचा पाथ कसा राहिलेला आहे?
नेव्हीमध्ये एक म्हण आहे, no use of modern weapons, torpedoes, bombs, hitech equipment if communication doesn't work. अगदी महत्वाचं आहे ते.
येस
त्यामुळे जर का तुम्हाला शत्रूला मारायचं असेल किंवा कोणाला मदत करायची असेल तर त्यावेळेला कम्युनिकेशन फार मोठा रोल प्ले करतं. आणि कम्युनिकेशनचं लिटरल डेफिनेशन काय आहे? मी तुम्हाला काही निरोप दिला, तो तुम्हाला जर का करेक्ट समजला, तुम्ही मला त्याचा फीडबॅक दिला, तर that is called good communication or two way communication.
yes.
आणि त्यासाठी सगळ्या फील्डमध्ये तुम्ही आर्मी घ्या, नेव्ही घ्या, एअरफोर्स घ्या, communication plays a big role. त्यामध्ये खूप चेंजेस झालेत. म्हणजे मी जर का माझं ट्रेनिंग टाइमचं जर का कम्युनिकेशन बघितलं आणि आता जर का बघितलं तर मला सुद्धा विश्वास होत नाही की आपण कम्युनिकेशनमध्ये इतका प्रोग्रेस केला आहे. आम्हाला आठवतं, आम्ही ज्यावेळेला समुद्रात जायचो, जर का जहाजांना जर का एच एफ काम करत नसेल किंवा एम एफ काम करत नसेल तर आम्ही झेंड्यांनी मेसेज द्यायचो, त्याला आम्ही सिमाफोर म्हणतात. मग आम्हाला रोज सकाळी ट्रेनिंगच्या वेळेला एक तास सिमाफोरने मेसेज एकमेकांना पाठवावे लागायचे.
म्हणजे if everything fails at least semaphore will work. पण नंतर नंतर जसं प्रोग्रेस झाला, नंतर सॅटेलाइट्स आलेत, वायरलेस कम्युनिकेशन आलेत, अंडर वॉटर कम्युनिकेशन आलेत, तर कम्युनिकेशनमध्ये खूप प्रोग्रेस झाला. आणि communication is a very predictable thing, ज्याच्यावरती ॲटमॉस्फेरिक इम्पॅक्ट असतो, पॉवर आउटपुटचा इम्पॅक्ट असतो आणि त्यामध्ये मग लेटेस्ट टेक्नॉलॉजी जी ए आयचा खूप मोठा रोल होतो.
Okay.
They study the pattern, त्यांना सगळा डाटा माहिती असतो and they can generate condition which will help enhancing communication. आणि जर का नौसेना म्हटलं तर आम्हाला विविध प्रकारचं कम्युनिकेशन लागतो. बंदरातून जहाजांना इन्स्ट्रक्शन द्यावे लागतात, त्याला आम्ही शोर टू शिप कम्युनिकेशन म्हणतो.
ओके.
तसंच जहाजावरनं बंदरात कम्युनिकेशन करावं लागतं. म्हणजे communication actually can shape the battlefield. जर का आम्ही हजारो मैल दूर समुद्रात व्यापार एक्सरसाइज करतोय आणि आम्हाला जर का काही आढळलं किंवा आम्हाला काही दिसलं which is which is not friendly to our nation, we can immediately communicate from ship to shore.
Yes. Suspicious suspicious.
हे तर झालं शिप टू शोर. मग तसंच विमानांमधनं बऱ्याच वेळा नेव्हीचे विमानं किंवा विमानं बंदरातून बाहेर ऑपरेट करतात समुद्रात आणि मग त्यांचा कंट्रोल जहाजाला दिला जातो जे हजारो मैल दूर आहे, आणि मग ते जहाज शिप टू एअरक्राफ्ट कम्युनिकेशन करतं आणि त्या विमानाला कंट्रोल करतं, त्याला इन्फॉर्मेशन देतं कुठे जायचं, काय करायचं.
Okay.
म्हणजे विमान ज्या वेळेला लॉन्च होतं बंदरातनं, they hand over the control to ship, ship control the aircraft आणि then it can come back to shore.
Yes.
हे झालं शिप टू एअरक्राफ्ट.
Okay.
तसंच पाणबुड्यांचं पाणबुड्यांचं कम्युनिकेशन अतिशय अवघड आहे, कारण की सायन्स किंवा technology knows electromagnetic waves cannot propagate under water, फक्त काही ठराविक अंतरापर्यंत जाऊ शकतात, that too very low frequency. त्यामुळे आपल्याकडे व्हीएलएफचं खूप मोठं स्टेशन आहे तामिळनाडूमध्ये आणि कारण त्याला खूप मोठ्या अँटीना लागतात, हजारो एकर जमीन आहे आमच्याकडे पाणबुडीसाठी कम्युनिकेशन. आणि पाणबुडी communication not only India, full world has got challenges in communicating with the submarine. त्यामुळे तुम्हाला माहिती असेल पाणबुडीशी कम्युनिकेट करण्यासाठी एक निरोप जो आम्ही वायरलेसने देतो तो सहा वेळा रिपीट करावा लागतो, कारण की आम्हाला माहित नाही पाणबुडी पाण्यावरती आहे की नाही, कधी तिचं एरियल वरती येईल कम्युनिकेशन, इलेक्ट्रोमॅग्नेटिक कम्युनिकेशन कॅप्चर करण्यासाठी.
Okay.
त्यामुळे एक मेसेज चोवीस तासामध्ये सहा वेळा रिपीट केला जातो की ऍटलीस्ट एकदा तरी पाणबुडी पकडेल. आणि पाणबुडी त्याचं उत्तर नाही देऊ शकत, कारण की समजा आम्ही शत्रूच्या पाण्यामध्ये असलो आणि आम्ही जर का आमचं रेडिओ सायलेन्स ब्रेक केला किंवा मेसेज दिला तर आमची पोझिशन इझिली कॉम्प्रोमाइज होईल. So that is a challenge. आणि हे चॅलेंज फक्त कन्व्हेन्शनल पाणबुड्यांना नाहीये, this is a challenge faced by big submarines which carry intercontinental ballistic missile. So it is a big challenge आणि सगळ्या ऑपरेटिंग ऑथॉरिटीला याच्याबद्दल भरपूर माहिती आहे.
Yes. सर, तुम्ही म्हटलात की ते जे कम्युनिकेशन आहे पाणबुडीबद्दल, सबमरीन्सबद्दल, मग ते कम्युनिकेशन हे थेट असतं की सिग्नलिंगच्या फॉर्ममध्ये या कोडवर्डच्या फॉर्ममध्ये असतं?
कंटेंट्स फार नंतरचा पार्ट येतो, how to communicate is more important. मग ते तुम्ही जर का एच एफ ने करताय किंवा एम एफ ने करताय किंवा व्हॉइस कम्युनिकेशन करतायत किंवा आपलं V H F U H F किंवा थ्रू सॅटेलाइट करतायत किंवा अंडर वॉटर करतायत, that is a means. त्याच्यामध्ये काय कोड टाकायचं, that is different, that is entirely different. सबमरीनचं कसं असतं, नो पॉईंट सबमरीनला दहा पानाचा निरोप पाठवून काही फायदा नाही, कारण तिला तेवढा वेळ लागेल ते कॅप्चर करायला.
बरोबर.
त्यामुळे त्याला सबमरीन ज्यावेळेला जाते तिला कोड्स दिले जातात. ह्या कोडचं हे महत्व आहे, म्हणजे चार लेटर किंवा पाच लेटर मिळालं की त्यांच्याकडे असतं की ते कोड त्यांना रिसीव्ह झालं की त्याच्यानंतर ते आपलं बुक बघतात. या कोडचं मिनिंग आहे की तुम्ही आता ह्या एरियातून त्या एरियामध्ये जा. That is a coded, but how to reach that code to the receiver is a challenge.
Sir, महत्वाचा मुद्दा हा आहे की इंडियन ओशन रिजनमध्ये तर खूप चॅलेंजेस आहेत आणि ते दिवसागणिक वाढत आहेत, पण आपलं जे नेव्हीचं जे इंटेलिजन्स आहे, नेव्हल इंटेलिजन्स, ते खूप स्ट्रेंथन करण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं का? आणि जर त्या दृष्टीने भारत प्रयत्न करतोय का किंवा ते बदलतंय का इंटेलिजन्स?
तुम्ही जर का हिस्ट्री बघितली, nobody can succeed without good intelligence. मग तुम्ही माओ त्से तुंग पासून घ्या का सुनझू पासून घ्या का चाणक्य का शिवाजी घ्या, सगळं warfare is based on intelligence. आणि त्यामुळे we have taken far too many steps for intelligence. आपलं उदाहरण देतो, इंडियन ओशनमध्ये असं एक पण जहाज जाऊ शकत नाही की जे आपल्याला माहित नाही. आपल्या याच्यामध्ये जरी पाणबुडी एंटर केली, we are capable of tracking it and it is happening. पाणबुडी तर दिसत नाही आणि जहाज विमान तर गोष्टच विचारू नका तुम्ही. But we cannot be complacent. Israel उदाहरण तुम्ही बघितलंय. आणि intelligence is one thing which keeps getting improvised, keeps getting improved, means change, आणि there is no end to progress in intelligence, and we have to be at all times to be intelligent to be intelligence.
Sir, आपण न्यूक्लिअर वेपन्स असलेल्या फ्लीटचं पण कमांडर पद भूषवलेलं आहे, तर कम्युनिकेशन हा अँगल तर खूप महत्वाचा आणि ज्या वेळेला न्यूक्लिअर सबमरीन्स वगैरे असतात तेव्हा तर याचं तर अधिकच टेन फोल्ड महत्व निर्माण होतं आणि ते पण ब्रीफ याच्यावरती. मग अशा वेळेला अशा ठिकाणी कम्युनिकेशन्सच्या संदर्भातले जे काही नवीन आयाम अल्गोरिदम्स बनत असत आहेत तर त्या दृष्टीने भारतामध्ये याची कपॅबिलिटी रिसर्चची आणि या संदर्भात काहीतरी कॉन्ट्रीब्युट करण्याची भारताकडे आहे स्वतः का भारत ही गोष्ट दुसऱ्या देशांकडून शिकून त्यावर आधारित कार्यरत राहू शकतो?
अवलंबून.
की ज्या वेळेला आपण न्यूक्लिअर एक्सप्लोजन केलं नाईन्टीन सेव्हन्टी फोर मध्ये फर्स्ट, त्या एक्सप्लोजनमुळे म्हणतात ना बुद्धा स्माइल that time, पण बरेच जण खूप नाराज झाले आणि त्यांनी फर्स्ट एम्बार्गो आणला आपल्या कम्युनिकेशन्सवरती, कारण की त्यांना माहिती आता नेक्स्ट स्टेप भारताची राहील न्यूक्लिअर वेपन करायची.
येस. हो.
पण जर का तुम्ही वेपन केलं, तुम्हाला वापरता नाही आलं तर त्याचा काय उपयोग? आणि जर का वेपन जरी केलं, वापरता जरी आलं, पण कधी वापरायचं, कोणाशी वापरायचं आणि वापरणाऱ्या प्लॅटफॉर्मला कसं सांगायचं की आता तुम्ही वापरा, that is all through communication. आणि त्यामुळे आपल्याला यासाठी कोणीही मदत करत नाही. आपल्या सगळ्या शास्त्रज्ञांनी स्वतः सगळं डेव्हलप केलं. आपल्याला फक्त दुसऱ्या देशांच्या एक्सपिरियन्सने माहिती होतं की काय महत्व आहे त्याचं, कसं करायचं, पण कोणती टेक्नॉलॉजी वापरायची, काय करायचं ते आपण स्वतः डेव्हलप करणार, कारण की याला आपल्याला कोणीही मदत करणार नाही. त्यामुळे before we established National Nuclear Command Authority, we had to have communication in place. आणि ते इतकं जरुरी असतं कारण की ह्या कम्युनिकेशनमध्ये not only military, there is a political leadership involved. As a military leader I cannot launch nuclear weapon on my own. त्याला मला न्यूक्लिअर कमांडचा जो हेड आहे, that happens to be Prime Minister of India, highest authority, unless तिथून आपल्याला कम्युनिकेशन मिळेल, we cannot. And that is why it has to be secure. म्हणजे त्याच्यामध्ये रिडंडन्सी एक दोन तीन, हे फेल झालं तर ते, ते फेल झालं तर ते, ते फेल झालं तर ते, it has to be two hundred percent fail proof. कारण की असं नको व्हायला, अरे अरे मला वाटलं तुम्ही सांगितलं लॉन्च करायला आणि we have launched I C B M which can destroy the world. So that is why it has got very serious implications. आणि we can tell with great pride that आपण स्वतः डेव्हलप केलंय ते सिस्टम.
सर, आपण आत्ताच बघितलं तर चायना आणि पाकिस्तानमध्ये सबमरीन्स बद्दल डील झालाय आणि त्यातली एक सबमरीन त्यांनी पाकिस्तानला हँडओव्हर केलेली आहे.
हंगोर.
आता टोटल सहा सबमरीन्सचं ते कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यातल्या दोन ते चायनात बनवणार आणि तीन पाकिस्तानात बनवणार आहे. आणि ॲज कम्पेअर टू कलवरी तुम्ही त्या सबमरीन्सकडे कसं बघता आणि त्याचे काही इम्प्लिकेशन्स आयओआर मध्ये होणार किंवा इंडिया चायना आणि इंडिया पाकिस्तान या रिलेशनवर पण काही त्याचा इफेक्ट होणार का, तुम्ही कसं बघता त्याच्याकडे?
याचा इफेक्ट तर हमखास होईल, कारण की सबमरीन जे थ्रेट आहे ते सगळ्या जगाला माहिती आहे की it is a unknown threat. त्यामुळे जे आता पाकिस्तान जास्त पैसे खर्च नाही करू शकत, they cannot afford to operate aircraft carriers. मग ते काय मार्ग शोधतात, अरे मग भारतीय नौसेनेला कसं अपोज करायचं? तुम्ही जर का हिस्ट्री बघाल, पाकिस्तानने आपल्या आधी पाणबुड्या विकत घेतल्या होत्या, कारण की they knew Indian fleet is large fleet आणि they have actually tested blood also. त्यामुळे त्यांना त्याचं महत्व माहिती आहे. China considers Pakistan as all weather friend आणि they are willing to help them at all times. Obviously त्यांच्यामध्ये त्याच्यात कमर्शियल इंटरेस्ट पण आहे आणि पाकिस्तानला पण ती टेक्नॉलॉजी पाहिजे. तर obviously it will have impact on our power balance in navy, especially when they start making their own. ते स्वतःच ज्यावेळेला बनवतील ट्रान्सफर ऑफ टेक्नॉलॉजीच्या मदतीने, त्यामुळे it is definitely going to impact our thinking, our planning. आणि त्या दृष्टीने आपण स्टेप्स जरूर घ्यायला पाहिजे.
याच्याच पुढचा मुद्दा मला महत्वाचा वाटतो तो म्हणजे की असं पण असेल की ती जरी हँडओव्हर केलेली पाकिस्तानला असेल, पाकिस्तान ती ऑपरेट करणार असेल, पण सर्व्हेलन्स चायनाचा असेल त्या सबमरीन्सच्या माध्यमातून, असं आपल्याला वाटतं का?
हमखास. साधं उदाहरण घ्या, आपण जर का मेड इन चायना फोन वापरला तर आपल्याला सस्पिशन असेल की त्याच्यामध्ये चिप असेल which will give full information to China, so why not? आणि कोणी सुद्धा असं ते म्हणतात ना, there are no free lunches, कोणी फुकट काहीच देत नाही. There is a hidden agenda always, especially that country which wants to become a super power in the world.
They have to do all these things.
Sir, म्हणजे सिल्क रूट आणि बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह याच्या माध्यमातून तर स्ट्रॅटेजिक पॉईंट आणि सगळ्या ट्रेडसाठी पण चायनासाठी पाकिस्तान इम्पॉर्टंट आहे. पण मग भारत या गोष्टीला कसं टॅकल करतोय? भारताचे काय स्ट्रॅटेजिक पॉईंट आहेत ह्या सगळ्या चॅलेंजला ऍक्सेप्ट करून पुढे जाण्यासाठी?
आपण त्या दृष्टीने ऑलरेडी स्टेप्स घ्यायला सुरुवात केली. आपण आता बरेचसे जहाज बनवतोय, स्वतः बनवतोय, नंतर टेक्नॉलॉजी अपग्रेड करतोय. आपल्या तुम्ही जर का बघितलं, मिसाईल्सचे रेंजेस वाढतायत. आपण आता इतकं रीच वाढवतोय की ते मारण्याच्या आधी आपल्या पाण्यातून आपण त्यांना स्ट्राईक करू शकायला पाहिजे, both sub surface as well as air to surface, surface to surface. त्या दृष्टीने आपण सगळे स्टेप्स घेतोय, कारण की ही चॅलेंज जसं वेळ जाईल तशी अजून चॅलेंजिंग होणार आहे. We are taking appropriate steps. त्यामुळे बघितलं असेल तर आपण आपलं नेव्ही ऍक्च्युली मॉडर्नाइज झालंय त्या दृष्टीने. हा जो मेक इन इंडिया प्रपोजल आहे, कारण की कसं असतं, ज्या वेळेला आपण इकॉनॉमिकली प्रोग्रेस करतो त्यावेळेला आपल्याला सुरक्षिततेची खूप गरज असते, कारण की जसं जसं आपण श्रीमंत होतो आपले शत्रू पण वाढतात, आपल्याबरोबर नाराज राहणारे लोक वाढतात. त्यासाठी आपल्याला प्रिकॉशन्स घ्यावे लागतात आणि sanctions can come any time on to us. त्यामुळे जे आपले सरकारचं धोरण आहे Make in India, now full world knows की Make in India has become a serious issue. आधी ते it was I wash की अरे मेक इन इंडिया म्हटलं तर तीस पर्सेंट ऑफसेट किंवा वीस टक्के ऑफसेट, त्यामध्ये आपण फक्त किंवा छोट्या छोट्या वस्तू बनवायचो आणि मेन जे सेन्सर्स किंवा ते सगळं आपण इम्पोर्ट करायचो.
हायटेक
पण आता टाइम हॅज कम की we are into making the heart of a system, only legs and legs and arms, but we are into now real organs which are required.
यातून आपण कदाचित आता निर्यात पण करत आहोत, काही काही देशांची यातली गरज आपण भागवत आहोत.
That is the next step. कारण ज्या वेळेला आपण स्वतः बनवू सगळं आणि आपण क्वालिटी प्रॉडक्ट प्रोड्यूस केलं आणि किमती जर का कमी असलं तर एव्हरीबडी will like to buy. कारण आपण आता ब्रह्मोस मिसाईल दिली आणि ते ओव्हरनाईट नाही झालं. आपण ब्रह्मोस कितीतरी वर्षापासून ऑपरेट करतोय, मॉडिफाय केलं, वर्ल्ड स्टँडर्ड्स बरोबर आणलं.
बरोबर बरोबर.
Watch it, this is just the beginning.
आता जे ज्वलंत दोन मोठे प्रश्न पूर्ण जगासमोर आहेत ते म्हणजे दोन मोठे युद्ध सुरू आहेत. एक म्हणजे रशिया युक्रेन आणि इस्रायल आणि इराण यांच्या संदर्भामधलं. त्याचे खूप मोठे वेगवेगळ्या स्वरूपाचे इफेक्ट जगावरती होत आहेत. तर I O R region जो आहे, इंडियन ओशन रिजन, त्याच्यामध्ये नेमके त्याचे काय इफेक्ट तुम्हाला दिसत आहेत आणि पर्टिक्युलरली इंडियन नेव्ही ते कसं टॅकल करते, त्यांच्या समोर काय चॅलेंजेस निर्माण झालेले आहेत या सगळ्या याच्यामुळे?
कुठे जरी काही झालं त्याचा जरूर परिणाम इंडियन ओशनमध्ये होईल. आता तुम्ही बघतायत इराण इस्रायल जशी हौतीज अटॅक करतायत, मग याचा परिणाम ऑफकोर्स आपल्या नेव्हीला होतोय. आता आपले मोठे मोठे जहाज, leading warships are patrolling in Gulf, they are patrolling in Arabian Sea. मग रिसोर्सेस तर द्यावेच लागतात. Obviously it will have impact in our economy, it will have impact on our strategy, in our thinking. जरी आपण वन टू वन कॉम्बॅटमध्ये इन्व्हॉल्व नाहीये, पण एन्व्हायरमेंटचा आपल्यावरती किती फरक होतोय, कारण की आपण जी रिस्पॉन्सिबिलिटी घेतली आहे मोठ्या भावाची किंवा to be a net security provider, so we have to live to it. आणि मग ऑब्व्हियसली रिसोर्सेस जातात, पैसे जातात आणि इकॉनॉमीवरती त्याचा इम्पॅक्ट होतो आणि त्याचा पॉझिटिव्ह पार्ट म्हणजे आपण टेक्नॉलॉजी अपग्रेड करतो. We are ready to face challenges.
या दोन मोठ्या समस्यांबरोबर आपण एका मोठ्या समस्येला विसरू नाही शकत, ती म्हणजे global warming and climate change. तर त्याचा खूप मोठा थ्रेट पूर्ण जगालाच आहे, पण त्याचाही इफेक्ट हिंद महासागरावरती होणारच आहे किंवा होतोय ऑब्व्हियसली. तर समुद्राची पातळी वाढल्यामुळे इंडियन नेव्हीला पण त्याचे काहीतरी परिणाम होणार असतील किंवा होत असतील, याच्या संदर्भात नेव्ही काही करताय का, अभ्यास म्हणा किंवा प्रयत्न म्हणा, त्याच्याकडे कसं बघताय आणि पुढची दिशा कशी आहे इंडियन नेव्हीची?
याचे स्टेप्स आम्ही बऱ्याच वर्षापूर्वी ऑलरेडी सुरुवात. एक म्हणजे मरीन पोल्युशन. मला आठवतं ज्या वेळेला मी ट्रेनिंग होतो, आम्ही ज्या वेळेला सर्व्हिसमध्ये सुरुवात केली, उरलेलं अन्न किंवा ऑइल डिस्पोज आम्ही सरळ समुद्रात फेकून द्यायचो. आता वेळ बदलला आहे. We are contributing to cleanliness. काहीही समुद्रात फेकलं जात नाही. As per Marine Pollution Board we have to be MARPOL compliant. म्हणजे आमचे जे सिवेज डिस्चार्ज किंवा garbage discharge, everything is controlled. Proper international regulation ते आम्ही सगळे फॉलो करतो. ते एक झालं. नंतर दुसरं म्हणजे ग्रीन एनर्जी. आता आम्ही बायोफ्युअल यूज करण्याचा ट्राय केला. ऑलरेडी आम्ही सुरुवात केली आहे आमच्या जहाजांना, एव्हिएशन मध्ये सुरुवात केली.
येस.
आणि we are very much aware of modern trends. Don't be a far when we start operating ships on hydrogen fuel. We are already working on these things. Our ships are being fitted with solar panels because if you are consuming power, we don't want to emit carbon dioxide. We want to control carbon emissions.
Sir, in twenty first century India will be a super power. Two zero four seven इंडियासाठीची एक इयर असं डिक्लेअर केलेलं आहे. शंभर वर्ष भारताला स्वतंत्र होऊन होतील तेव्हा भारत एक महासत्ता बनलेला असेल. महासत्ता बनणं म्हणजे फक्त आर्थिक दृष्टीने प्रगत होणं किंवा अधिक सुरक्षित बनणं या गोष्टींबरोबरच एकंदरीतच आपल्या संदर्भातला आदर सगळीकडे वाढीला लागणं, निदान घाबरण्यातून का होईना, या सगळ्या गोष्टी अभिप्रेत. तर आता तुम्ही as a retired naval officer, after putting in forty years odd service in Navy, सगळे ट्रान्झिशन तुम्ही बघितले. हा प्रश्न कठीण आहे असं मला वाटतं की फ्युचरिस्टिक तुम्ही काय सांगाल की वेअर will we पुढच्या वीस पंचवीस वर्षात भारतीय नेव्ही इंडियन ओशनच्या संदर्भामध्ये विचार करताना will we be supreme or we will have still content with the challenger and always try to say that yes, we are super power?
अगदी व्हॅलिड प्रश्न आहे. ॲज टाइम पासेस आणि as we are growing financially or economically, आपल्याला सेक्युरिटी वाढवावीच लागते. त्या दृष्टीने we have to keep pace with technology and modern technology. आपण त्याच्यात ऑलरेडी स्टेप्स घेतलेत. आणि ज्या वेळेला आमची नेव्हल लिडरशिप, मोठी leadership, they don't think of today, they have to think of five, ten, twenty years ahead. आणि त्या दृष्टीने आपण स्टेप्स.
की वीस वर्षानंतर किंवा चाळीस वर्षानंतर आपल्याला ह्या एरियामध्ये डॉमिनेट करायलाच पाहिजे. डॉमिनेट म्हणजे फक्त मसल फ्लेक्स करून नाही, सगळ्या बाबतीत मदत करण्यासाठी, म्हणजे H A D R, diplomatic रोलसाठी we have to have all these concised in one package. आणि त्या दृष्टीने आपण ऑलरेडी प्रोग्रेस करतोय.
Yes.
फक्त यासाठी as a common man, as a citizen of our country, आपल्याला सगळ्यांना याच्या कॉन्ट्रीब्युशनची गरज आहे. ज्या वेळेला आपण मेक इन इंडिया म्हणतो किंवा मेड फॉर अदर्स, त्यासाठी आपल्याला we have to be quality conscious, we have to be technology conscious, we have to keep pace with the modern trends. आणि आपल्याला ते चलता है ॲटिट्यूड किंवा जुगाड ॲटिट्यूड फेकावा लागेल. असा वेळ यायला पाहिजे की लोकांनी म्हणायला पाहिजे, oh, go to India, Indian factories are good, Indian quality is good. त्यासाठी आपल्याला प्रत्येकाला कॉन्ट्रीब्युट करायला पाहिजे. माझं तर असं विजन आहे, I am visiting lot of corporate sector, lot of private industries, visiting colleges. त्यांना मी सांगतोय की गेट टू your blood की we have to be the best.
Yes.
असं नाही की आपल्या कॅपेबिलिटीज नाहीये. You see in the world most of the organization are headed by Indians, पण ते जगाबाहेर आहेत.
Yes.
आपण जे ब्रेन ड्रेन करतोय सध्या ते आपण बंद करायला पाहिजे. As a nation why can't we have good institutions? आपल्या एवढ्या रेप्युटेड I I Ts आहेत, I I टीचे सगळे प्रॉडक्ट्स आपण बाहेर पाठवतो. Now a stage should come that all outside institutions come to study in India, come to help us progress the world. And I am sure we are taking steps, पण आपल्याला सगळ्यांना त्यासाठी कॉन्ट्रीब्युट करायचं आहे. Especially it is a known fact, आपला देश सगळ्यात यंगेस्ट देश आहे. More than fifty percent of our population is up to twenty five years आणि that is going to last for next thirty, forty, fifty years. So we have to be the best. आणि ऑलरेडी लोक ओळखतायत. मी ज्या वेळेला ऑस्ट्रेलियामध्ये होतो त्यावेळेला ते म्हणायचे, oh, all our toppers in our schools are Indians. मला आठवतं पूर्वी आपण खूप चायनीज जेवण करायला जायचो. आता तुम्ही कुठे पण जा, Indian food is the most popular food. Bollywood is most popular everywhere.
Yes.
So similarly, a day should not be far that they will say, oh, this defense product is made in India. That is actually, as a veteran, that is my vision, that we should be dominating not only economically, we should be dominating militarily also in the world.
Thank you sir. श्रोते हो, हा एक प्रकारचा आपल्यासाठीचा मेजवानीचा कार्यक्रम ठरलेला आहे. मला निश्चितच वाटतं की आपल्या मनातले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न विचारण्यामध्ये मी आणि भावेश यशस्वी ठरलो असू काही प्रमाणात, काही अंशी तरी. Vice admiral Sunil Bhokare sir यांच्याकडून येणारी जी माहिती होती त्या माहितीमधून आम्हाला नवीन नवीन प्रश्न पडत होते, नवीन नवीन उत्सुकता जाणवत होती जी कदाचित आपल्याही मनामध्ये असेल आणि ती विचारण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केलाय. सरांनी त्यांच्या या दीर्घ अनुभव, व्यासंग आणि चिंतनामधून जी माहिती आपल्यासमोर मांडलेली आहे, आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये मांडलेली आहे, त्यासाठी मी खरं तर आपल्या सर्वांच्या वतीने, आकाशवाणी श्रोत्यांच्या वतीने खूप आपला आभारी आहे सर. पुढे कधीही अशी संधी मिळेल तर निश्चितपणे आपण आकाशवाणीच्या स्टुडिओत यावं आणि आमच्या श्रोत्यांबरोबर संवाद साधावा अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. आणि श्रोते हो, आजच्या थेट संवाद कार्यक्रमात पुढील भेटीपर्यंत Vice Admiral Sunil Bhokare सरांचे आभार मानत मी शैलेश माळोदे, माझे सहकारी Bhavesh Brahmankar आणि स्टुडिओतल्या सहकारी मधुरा गोरे यांच्यासह आपल्या सर्वांचा निरोप घेतो. नमस्कार.
आजच्या थेट संवाद या कार्यक्रमात आपण ऐकलात हिंदी महासागरीय क्षेत्रात भारतीय नौसेना याविषयी भारतीय नौदलाचे निवृत्त Vice Admiral Sunil Bhokare यांच्याशी Bhavesh Brahmankar आणि कार्यक्रमाचे सादरकर्ते शैलेश माळोदे यांनी साधलेल्या संवादाचा उत्तरार्ध. याबरोबरच आजचा थेट संवाद कार्यक्रम इथेच समाप्त होतोय. नमस्कार.